panhala तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा सहकारी पतसंस्थेची दहावी वार्षिक सर्वसाधारण सभा खिळमिळीत पार पडली. संस्थेला चालू आर्थिक वर्षात सोळा लाखांचा नफा झाला असून कर्जदाराला एक लाखापर्यंत विमा संरक्षण योजना राबवून दिलासा दिल्याचं संस्थेचे अध्यक्ष बाबासो साळोखे यांनी सांगितलं. दरम्यान सभासदांच्या पाल्यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. शेतकरी आणि सर्वसामान्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी panhala तालुक्यातील कोतोली इथं जनसेवा सहकारी पतसंस्था स्थापन केली आहे. जनसेवा सहकारी पतसंस्थेची दहावी वार्षिक सभा उत्साहात संपन्न झाली. सभासदांचं हित डोळ्यासमोर ठेवून संस्थेची वाटचाल सुरू असून संस्थेनं लेखापरीक्षणाचा अवर्ग कायम राखलाय असं संस्थेचे अध्यक्ष बाबासो साळोखे यांनी सांगितलं. संस्थेनं दहा टक्के लाभांश वाटपाची परंपरा कायम ठेवली आहे. चालू आर्थिक वर्षात संस्थेला सोळा लाखाचा नफा झाला असून ठेवीवर तेरा महिन्यांसाठी अकरा टक्के व्याजदर दिला जातो. संस्थेचे भाग भांडवल अठरा लाख शहाऐंशी हजार तर निधी ब्याण्णव लाख इतका आहे. ठेवीची पंधरा कोटींकडे वाटचाल सुरू असून वार्षिक उलाढाल बेचाळीस कोटी इतकी आहे. बारा कोटी त्रेचाळीस लाख खेळतं भाग भांडवल असल्याचं बाबासो साळोखे यांनी नमूद केलं. दरम्यान सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष जालिंदर कांबळे, व्यवस्थापक संदीप वरपे, केरबा पाटील, देवाप्पा मस्कर, विलास पाटील, प्रकाश अंगठेकर, प्रवीण साळवी, दगडू पाटील, अभिजित चौगुले, उत्तम लवटे यांच्यासह संचालक आणि सभासद उपस्थित होते.